मित्रांनो नमस्कार. शिवशंभू गोट फार्मचे ओनर संतोष कराळे सर पंजाबमधून प्युअर बीटल शेळ्या पाठी बोकड नव्वद ते शंभर नगाची गाडी घेऊन निघालेले आहेत. गाडी उद्या सोमवारी फार्मवर पोहोचणार आहे. तर ज्यांना कोणाला क्वालिटीमध्ये काम करायचं आहे, खरेदी करायचं आहे, त्यांनी लवकरात लवकर खालील नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी नव्वद ते शंभर नग आहेत. यामध्ये आदन पाठी बोकड दोन चार सहा आठ दात झालेल्या शेळ्या आणि बोकडे आहेत. आपल्याला पसंत पडेल ती पाट बोकड शेळी आपण खरेदी करू शकता. वॅक्सिनेशन झालेलं आहे. गाडी निघालेली आहे मित्रांनो. गाडी उद्या सोमवारी शिवशंभू गोट फार्मवर पोहोचणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे ज्यांना कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. नव्वद ते शंभर नग आहेत. टॉप क्वालिटी प्युअर बीटल. Shivshambhu goat farm, Kapurwadi, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. संपर्क करण्यासाठी खाली दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत मित्रांनो. तर लवकरात लवकर संपर्क करा ज्यांना कोणाला टॉप क्वालिटी प्युअर बीटलमध्ये काम करायचं आहे, खरेदी करायचं आहे. क्वालिटीमध्ये आपल्याला माल भेटणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.